नमस्कार मंडळी, तर मी आज वर्षभरासाठी जे आपले मसाले लागतात ते मसाले बनवलेले आहेत. ॲक्च्युली हे आपण गावावरूनच मी आणते सर्व मिरच्या वगैरे कुटून आणि ते आपल्या इकडे मुंबईला आल्यावर मी मिसळते अशी. तर हे वर्ष वर्षभरासाठीचा मसाला आहे माझा. तर ह्याच्यामध्ये मी पावडर करून आणली आणि हे आत्ता मी मिक्स केलेलं आहे. म्हणजे ह्याच्या ह्याच्यासाठी मी एक किलो कांदे, एक वाटी भरून लसूण, एक वा खोबऱ्याची वाटी असे हे मी कांदा शिजवून घेतला आणि त्याच्यामध्ये आपलं लसूण हे सगळं मिक्स करून घेतलं, पेस्ट करून घेतली आणि ती पावडरमध्ये मिक्स केले आणि अशा हाताने असे एकदम मिक्स करून घेतलेले आहे. बघा तुम्ही, खूप छान अशी मी एकदम विकायला पण असते अशी चटणी. तर हे खूपच सुंदर झाली आहे. आणि ही आपली तिळाची चटणी आहे, त्याच्यामध्ये पण मी लसूण, खोबरं, तांबडं तिखट घातलेलं आहे आणि तीळ थोडेसे भाजून घेतलेत आणि ते थोडे सगळं मिक्स करून मीठ टाकून वाटून घेतले. खूप छान अशी ही पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक अशी मस्त झाली आहे. आपल्याला कधी भाजी नसली काय नसली तर गरम गरम चपातीसोबत आपण खाऊ शकतो. आणि ही पण मी अशी डाळ वगैरे केली तर तोंडी लावायसाठी चटणी केलेली आहे. त्याच्यामध्ये पण खोबरं, लसूण आणि तांबडं तिखट, मीठ एवढं घेतलेलं आहे. तर अशा तिन्ही चटण्या मी मस्तपैकी बनवलेल्या आहेत आमच्या वाई सातार भागच्या आणि गावठी पद्धतीच्या. आणि असे हे आता मी वर्षभरासाठी हा मसाला भरून ठेवणार आहे. तर हा मसाला चिनी मातीच्या भरणीमध्ये ठेवला तर खूप छान, पण चिनी मातीची भरणी माझ्याकडे नाही आहे, तर मी आता ह्या स्टीलच्या डब्यामध्ये भरणार आहे. पण मी नेक्स्ट टाईमला गावी गेले की चिनी मातीची भरणी नक्की आणणार आहे. तर त्याच्यामुळे आम्ही आता सध्याला ह्याच्यातच भरून घेणार आहे. तर मी अशी चविष्ट अशा तीन चटण्या इतक्या मस्त बनवलेल्या आहेत ना आणि इतके तिखट आणि खूप छान ह्याची व्हेज नॉनव्हेज कालवण एकदम छान होतात. आपले ही वाई सातारवरची मी अशी गावठी पद्धतीची चटणी आहे, तर ती माझ्यासारखीच तुम्ही ह्याच पद्धतीने करा, तुमची पण अशी चिकट वगैरे होणार नाही, खूप छान होईल. तर मी याच्यामध्ये एक किलो कांदा घेऊन तो तेलामध्ये एकदम शिजवून घेतलेला आहे तेलामध्ये कांदा. त्याच्यामध्ये नंतर मी मिक्सरमध्ये तो कांदा, खोबरं एक वाटी, लसूण हे सगळं मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि ते आपली पावडर जी गावावरून आणलेली ती त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. त्याच्यामध्ये एकदम सुंदर अशी एकदम चिकट नाही काय नाही अशी विकायला असते ती अशी एकदम छान बनलेली आहे. आणि हे पण मी माझ्या पद्धतीनेच बनवा, खूप छान लागेल आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर तुम्ही अशीच बनवा, खूप छान वाटेल. Thank you.